पोरी छेडायला दुकान लावलं का साल्या? हा, मगापासून बघतीये, बघतोयस तिच्याकडं. हात कसा लावला तू? जाऊ दे चल. दुकानच फोडून टाकन तुझं. आय चमक छल्लो.
चांगलं आहे, मुलगी आवडली.
बर.
आवडली.
लायकी आहे का तुझी? अरे नखाची तरी सर करतोस का तू माझ्या? कस काय बोललास तू तिथे? आज तिकडे बघून घे फोटो. इकडे परत दिसायचं ना.
नांगूर धरशील का?
तुम्ही पुढे वळत असाल तर मागून धरेन की.
असा उन्हाच्या कहा कचा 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 नांगूर धरावा लागेल. तर जाऊन दे, एक पप्पी दे ना आता. ह्या गोष्टी दिकी इथं कोण बघायचंय. काय मस्त दिसते ना साडी, सॉलिड लिंबू कलरची साडी एक नंबर दिसते. परत ती मोटर चालू केली का?
हो केलती ना.
वाक फिरला होता का? अरे साठ हजाराचं खत होत, आता काय आईचा किडा घालायचा का त्याला? अहो, काकी हिला आकलीचा बाग आहे का? थांबा तुम्ही, सोडा तुम्ही. तुला काय आकलीचा बाग आहे का नाही रे? जाती मोटर बंद कर आता, जर दुसऱ्याच्या वावरात पाणी गेलंय.
पाण्यातून जाऊ का?
अरे झालं लवकर. अरे काय येड्या भोकाची बाहेर हे आईच्या गावात अरे काय खाते.
पाडू नका.
सकाळ तर लय बिस्किट लागत आहेत, खाऱ्या लागत आहेत. एक पावाला जाऊन दे ना रोडनी.
त्याच्यात फुल करायची ना टाकी.
मग काय टँकर आणून होतो का त्याच्यात?
तुमच्यासारख्या दलिंदर माणसासोबत यायलाच नव्हतं पाहिजे मी.
त्याला ऐकतच नाही ना काही. काय तिथं जाऊन नटायची वय जाऊन अजून. अरे माघारी ये ना. पण मीच किती मूर्ख आहे राव, कशाला मारला तांब्या फेकून मी काय माहिती. नाही लागा करमत लागा मला तुझ्याशिवाय. हे बघ लागलं हसायला, अशी हसती ना लय भारी वाटतं लागा मस्त.